लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी. हप्ता आला नाही, काळजी करू नका. हे पहा, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजे दरमहा मिळणारे रुपये पंधराशे तीस जून दोन हजार पंचवीस पासून बँक खात्यात जमा होतोय. या हप्त्यासाठी सरकारनं तब्बल तीन हजार सहाशे कोटी रुपये वाटपासाठी दिले आहेत. लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत, त्यामुळे बराचसा आर्थिक दिलासा मिळालाय. पण काही महिलांच्या खात्यात मात्र अजून पैसे जमा झालेले नाहीत. तुम्ही अशा बहिणींमधून असाल तर काळजी करू नका. सध्या या योजनेचं पोर्टल बंद आहे, त्यामुळे ज्या नव्या महिलांनी अर्ज करायचा होता त्यांना अडचणी येत आहेत. म्हणूनच काही बहिणींना अद्याप हप्ता मिळालेला नाही. काहींना जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पैसे मिळालेत, पण सर्वांनाच नाहीत. त्यामुळे प्रशासनाकडून जून आणि जुलैचे मिळून एकत्र तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे बहिणींनो, अजून हप्ता नाही आला म्हणून गोंधळायचं कारण नाही, थोडं थांबा. जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण अकरा हप्ते म्हणजे सोळा हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत, अशी माहिती समोर आली आहे. पण लक्षात ठेवा, विधानसभा निवडणुकीनंतर सरकारकडून नवीन निकषानुसार अर्जांची तपासणी सुरू आहे. ज्या अर्जांमध्ये काही त्रुटी आहेत किंवा पात्रता पूर्ण होत नाही, त्यांची नावे यादीतून वगळली जात आहेत. तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत आणि नाव यादीतून वगळलं गेलं असं वाटत असेल तर लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुमचं नाव यादीत आहे की नाही ते जरूर तपासा.